दादा सन्माननीय महेश दादा शिंदे साहेबांचं आगमन होत आहे. खेड जिल्हा परिषदेचं भावी नेतृत्व सन्माननीय संदीप दादा शिंदे साहेब, आपलं आगमन झालं, आपलं देखील सहर्ष स्वागत. म्हणजेच सन्माननीय दादा मा लंबोदर तो गणपती, मा शिवशंकर तो कैलासपती, देव माझा एकच तो, ज्याने केली स्वराज्य निर्मिती. मान्यवरांच्या प्रतिमेला अभिवादन केलं जाते. कोविड योद्ध्या सन्माननीय अरुणाताई बर्गे यांचं आगमन झालं. एकदा दोन्ही हात वर करायचे आणि जोरदार टाळी द्यायची आपल्या ताईंसाठी. सन्माननीय दत्ता माने, माजी सरपंच, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर यायचे.
खेड गावामधील विविध विकास कामांच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि जे खेड गटाचं नेतृत्व करण्यासाठी या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीचे निवडणुकीमध्ये खेड गटाचं नेतृत्व करतायत, उमेदवारी आहेत त्यांना, ते संदीपभाऊ शिंदे, स्वातीताई जाधव ज्या आपल्या गणाच्या उमेदवार आहेत त्या आणि माहुलीच्या आमचे नेते सचिन जाधवांच्या त्या सुविद्य पत्नी स्वातीताई जाधव, आपण उभं राहा जरा स्वातीताई. स्वातीताई आपल्या उमेदवार आहेत. सर्वच मान्यवर आणि व्यासपीठाखालील खेडचे सर्व सुजाण नागरिक बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवसही आठवतोय. 2015 मध्ये खेडमध्ये काम करताना पहिल्यांदा या खेडमध्ये काही लोकांना भेटलो, तोही दिवस आठवतोय. या खेडमध्ये येताना तो उडणारा धुरळा, येणारा वास, ती घाण, आज आपण 2025 मध्ये मात्र येताना सुंदर रस्ता, स्वच्छ खेड, सुंदर खेड आज आपण या ठिकाणी अनुभवतोय. तुम्ही तुमच्या मनामध्ये परिवर्तन घडवलं, स्वतःची खुणगाठ बांधली. इतक्या वर्ष या नालायकांच्या ताब्यात खेड दिलं, पण खेड काय आमचं बदललं नाही. खेड बदनाम झालं, बाद झालं. खेडच्या सामान्य नागरिकाला त्रास दिला, म्हणून या सामान्य घरातल्या तुम्ही कार्यकर्त्यांना या ठिकाणी संधी देऊन त्यांच्या हातात खेडची धुरा दिली आणि आजचं तुम्ही चित्र पाहताय. एवढा सुंदर खेड कशामुळे झालं तर ते तुमच्या एका मतामुळे झालं, लक्षात घ्या. तुम्ही जी संधी दिली त्याच्यामुळे झालं. म्हणून लोकशाहीमध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीमध्ये जनता जनार्दन सर्वश्रेष्ठ आहे, लक्षात घ्या. तुम्ही तुमच्यात परिवर्तन घडवलं. काय अवस्था होती खेडची 2015 मध्ये? अरे घराच्या बाहेर चप्पल ठेवायची इथं या ठिकाणी बिशात नव्हती. घराच्या बाहेर एखादी गोष्ट ठेवली तर तिथं राहील का नाही माहित नव्हतं. अरे आमच्या खेडच्या सगळ्या नागरिकांच्या स्वतःच्या जमिनी असताना स्वतःच्या जमिनीत जायची बिशात नव्हती. ही सत्य परिस्थिती खेडची होती. काय नेते इथं नव्हते का? सगळेच नेते या ठिकाणी होते, परंतु फक्त मजा बघत होते जनतेची. आमच्या माता भगिनींना त्रास होत होता. ह्या सगळ्याचा बंदोबस्त या ठिकाणी या महेश शिंदेनं केला, लक्षात ठेवा. आणि मी अजून सांगतो, कुणाला दम द्यायचा प्रयत्न करू नका. फार बच्चे आहात. जिस स्कूल के आप स्टूडेंट है उसके हम हेडमास्टर है, ख्याल में रखो भाई. एका महिलेची फक्त चेन खेचण्याचा प्रयत्न केला तर त्याची काय अवस्था केली ते बघा, आणि जर ताप दिला तर काय अवस्था होईल तेही तुम्ही सगळं अनुभवलेलं आहे. आज सांगतायत भ्रष्टाचार झाला. अरे भ्रष्टाचार होऊन इतके सुंदर रस्ते होतात. जर आम्ही तुमची मागची कुंडली काढली ना, काय अवस्था होईल? अरे जो उमेदवार तिथं राहायचा म्हणतोय, उभं राहायचा म्हणतोय, भाऊ जर 7-12 काढा, जबाबदारीनं सांगतो, हे सगळे जे पैसे आलेले आहेत हे सामान्य माणसांच्या योजनामध्ये खाल्लेले पैसे आहेत. बोगस डांबराची बिलं ह्यांनी लावली.
हे सत्य गोष्ट आहे. आज खेड इतकं घाण का राहिलं होतं? सामान्य माणसाला लुटायचं काम ह्या कंत्राटदारांनी केलं. ह्या साताऱ्यामध्ये कंत्राटदारांचं राज्य होतं, ते मोडीत काढायचं काम या महेश शिंदेनं केलं, लक्षात घ्या. आणि सामान्य माणसाला अभिप्रेत असणारा विकास या ठिकाणी आम्ही केला. 40 वर्षामध्ये साधा डांबरीकरणाचा रस्ता यांना करता आला नाही. माझ्या पोरांनी केसेस अंगावरती घेऊन ट्रिमिक्स कॉन्क्रीटचे रस्ते केले. तुम्ही जेलमध्ये गेला तर तुमचा मला अभिमान आहे, लक्षात घ्या. का तर तुम्ही जनतेसाठी स्वतःच्या अंगावरती केसेस घेताय. काय चुकलं आमच्या सरपंचाचं? आमच्या सरपंचांनी काही गोष्टीला नकार दिला, धमक्या देता. चुकून सुद्धा आमच्या सरपंचाला त्रास देऊ नका. सामान्य घरातले आहेत त्या, सामान्य माणसासाठी झटतायत. मला माहिती आहे तुमच्या दुकानदारे बंद होत आहेत म्हणून तुम्ही त्रास देताय, पण ज्या दिवशी आम्ही त्रास द्यायला सुरुवात करू त्याला कोणच तुमच्या पाठीशी उभं राहणार नाही, हे पण तुम्ही नमूद करून लागा. आज खेडमध्ये राहायला सगळे आनंदाने येत आहेत. हे वातावरण आपण मागच्या 2.5 वर्षामध्ये करू शकलो आणि हेच आपल्याला टिकवायचे. महेश शिंदेचं काम चांगलं आहे नाही कधी बघायचं? त्या MIDCत जावा, एका जरी कंपनीच्या बाहेर महेश शिंदेचा बोर्ड असला तर महेश शिंदे राजकारण सोडून देईल, कारण आम्ही प्रामाणिकपणे सामान्य माणसांची सेवा करतोय, लक्षात घ्या. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, येणारी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक ही आपल्याला सुरक्षिततेसाठी लढायची आहे. महिलांच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी लढावी लागेल. कारण काय, जे 2015 पूर्वी घडलं ते घडवायचा काही लोकांचा विचार आहे, लक्षात घ्या. आणि आम्ही भाऊंना सगळ्यांनी विनंती केली, भाऊ तुम्ही त्या गटामध्ये जे घडवलं त्याची पुनरावृत्ती पुन्हा तुम्हाला खेडमध्ये घडवायची आहे. सहज एका डावावर टाकला, आता मुंडक्यावर टाकायचे, लक्षात घ्या. कोणी येऊ आपल्याला काही फरक पडत नाही. राजकारण करत असताना समाजकारण सर्वश्रेष्ठ पाहिजे. माझी पुन्हा तुम्हाला हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आपले उमेदवार मोठ्या फरकानं आणि संख्येनं मतांनी या ठिकाणी निवडून द्यावे लागतील, असं मी आपणा सर्वांना आवाहन करतो. आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आला, हा पुढच्या निवडणुकीचा कौल आहे, लक्षात घ्या. पुन्हा एकदा आपण सगळे एवढ्या मोठ्या संख्येनं आलात त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध रयतेचे राजे राजा शिवछत्रपती महात्मा ज्योतिराव फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता रमाई यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून काल झालेला अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्याही स्मृतीस अभिवादन करतो. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले कोरेगाव खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी विकास कामाचा झंझावत निर्माण केला, तरुणांच्या गळ्यातील ताईत असलेलं नेतृत्व, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये स्वतःच्या मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने कामं करता यावीत म्हणून सरकार पलटून टाकण्याची धमक ठेवणारं नेतृत्व या ठिकाणी या कोरेगाव नगरीचे तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. प्रथमतः त्यांचं मनापासून स्वागत करतो. या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आणि इथं उपस्थित असलेल्या सर्व महिलांची संख्या जी आपण पाहतोय, ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या महिलांचं संघटन अत्यंत चांगल्या पद्धतीनं ज्यांनी केलं, आमच्या ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच आणि कामाच्या बाबतीत आणि बोलण्याच्या बाबतीत वाघीण असं म्हणलं तर काय हरकत नाही, असं आमच्या लताताई फरांदे, त्याच ठिकाणी या खेड मतदारसंघाचे उपसरपंच सन्माननीय विनोदजी माने, आमच्या ग्रामपंचायतीच्या सदस्य सुषमाताई लोखंडे, पिंटू काकडे, वंदना गायकवाड, संतोष शिंदे, शामराव कोळपे, चंद्रभागा माने, स्मिताताई शिंदे, शोभाताई गायकवाड, प्रियांका सपकाळ, संगीताताई भोसले, भैयासाहेब ओव्हाळ, दत्ताजी माने माजी उपसरपंच आमचे मार्गदर्शक, भाजपा सरचिटणीस सुनीलजी जाधव, आपल्या भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय निलेशजी नलावडे, आमच्या मनीषाताई पवार, दादा गायकवाड, स्वप्नील बोराटे, अशोकराव फरांदे, दत्तात्रय झोंबाडे, नितीनजी शिंदे, सतीशराव पवार, सुरेशराव पवार, प्रकाश माने, संदीपराव देशमुख, शिवाजीराव चोरट, मिलिंद चव्हाण, बंडा जाधव, विक्रम पवार, सत्यम इंगळे आणि आत्ताच नगरपालिकेला अत्यंत चांगल्या मताधिक्याने निवडून आलेल्या आमच्या जयश्री मावशी सुभाषराव जाधव, त्याचबरोबर शांताताई कोळी आणि ज्यांनी या ठिकाणी अपक्ष राहून सुद्धा दादांच्या, महेशदादांच्या आशीर्वादानं आणि सुशीलदादांच्या आशीर्वादानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं वार्ड क्रमांक 3 मधून मताधिक्य मिळवले, ते म्हणजे आमचे मयूर कांबळे आणि ज्यांचा उल्लेख आता छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून केला ते म्हणजे आमचे संकेत साठे, ज्यांनी धनुष्यबाणाचं खातं या नगरपालिकेमध्ये खोललं. या सर्वांचंच मनापासून स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं इथं उपस्थित असलेल्या या कार्यक्रमाची शोभा वाढवणारे तुम्हा आम्हा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असलेले सर्व तमाम इथं मतदार बंधू आणि भगिनी, या सर्वांचं आपणाचं मनापासून स्वागत करतो. खऱ्या अर्थानं मित्रांनो, 2007 पासून जनसेवेत आहे. 2007ला सन्माननीय किशोरभाऊ तपासे यांनी जबाबदारी दिली कामाची आणि चळवळीच्या कामामध्ये आंदोलनं करत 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 या ठिकाणी कामाचा लेखाजोखा सन्माननीय छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पाहिला आणि सुरुवातीला 2012 साली मला जिल्हा परिषदेची उमेदवारी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून मिळाली. उमेदवारी दिल्यानंतर निवडून आलो आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या मतदारसंघामध्ये कामं करत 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 त्या ठिकाणी स्वच्छता अभियान, ग्राम स्वच्छता अभियान असेल, व्यसनमुक्ती असेल आणि कोट्यावधीची कामं त्या मतदारसंघामध्ये एक जिल्हा परिषद सदस्य करू शकतो याचं एक उदाहरण तयार केलं. जिल्हा परिषदेला काम करत असताना चळवळीच्या अनुभवाच्या जोरावर या ठिकाणी भांडत होतो, लोकांच्या न्याय हक्कासाठी लढा देत होतो आणि भांडता भांडता त्या ठिकाणी एक नेतृत्व तयार झालं आणि हे नेतृत्व पुन्हा जिल्हा परिषदेमध्ये गेलं पाहिजे म्हणून सन्माननीय किशोरभाऊ तपासे यांनी उदयनराजेंकडे गळ घातली. उदयनराजेंनी किशोरभाऊंच्या शब्दाला किंमत दिली आणि त्या किमतीच्या जोरावर या ठिकाणी उमेदवारी मिळवली. काम करत असताना उदयनराजेंनी त्या 5 वर्षाचा कालखंड कार्यकाल बघितला. 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये कोट्यावधीची विकास कामं केलेली बघितली आणि दुसऱ्यांदा वनवासवाडीची जबाबदारी या ठिकाणी माझ्या पत्नीच्या रूपानं वनवासवाडी गटाची मला दिली. वनवासवाडी गटामध्ये काम करत असताना सुरुवातीचे 1.5-2 वर्ष अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं. ज्या ग्रामपंचायती आपल्या विचाराच्या आहेत, ज्या ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला तिथं पैसे टाकता येतात, ज्या ग्रामपंचायतीमध्ये चांगली कामं करता येतात, त्या ग्रामपंचायतीमध्ये आपण कोट्यावधीची विकास कामं तिथं आणून तिथं कामं करू शकलो. कामं करत असताना ग्रामपंचायतीचे सुद्धा सहकार्य असणं गरजेचं असतं, पण काही ग्रामपंचायतीमध्ये आमचे पैसे स्वीकारले नाही, तिथं आपल्याला विकास साधता आला नाही. 1.5 वर्षाच्या काळानंतर कोविड आला आणि कोविडच्या काळामध्ये सन्माननीय महेशदादा शिंदे यांनी, आमच्या अरुणाताई असतील, प्रियाताई असतील, यांनी जो या मतदारसंघामध्ये करिश्मा केला त्याची नोंद इतिहासात झालेली असं म्हणायला काय हरकत नाही. आज बघायचं जर म्हटलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःची पदरमोड करून हॉस्पिटलची निर्मिती केली. त्यावेळेस सरकार आपलं असून सुद्धा आपल्याला काम करता येत नव्हतं आणि आपल्या सरकारमधून पैसे आणता येत नव्हतं, हे दुर्दैव आपलं होतं. त्या काळामध्ये स्वतःच्या खिशातल्या 11 कोटी रुपयाचा चुरडा करून एक हॉस्पिटल स्थापन केलं. आज कोविड पेशंट घरामध्ये झाला तर मुलगा आई वडिलांकडे जायला तयार नव्हता, मुलगी आई वडिलांकडे जायला तयार नव्हती. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक कोविड पेशंट स्वतःच्या गाडीत घातला, स्वतःच्या गाडीची अँब्युलन्स केली होती साहेबांनी, तुम्ही सर्वांनी बघितलेलं आहे. तो पेशंट गाडीत घालायचा, पेशंट हॉस्पिटलमध्ये न्यायचा, त्याला बरं करायचं आणि पुन्हा घरी आणून सोडायची ही जबाबदारी सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे, आमच्या अरुणाताई आणि आमच्या प्रियाताई यांनी घेतली होती. माझ्यासारखे कित्येक निष्ठावंत त्या ठिकाणी कोविड कालावधीमध्ये प्रत्येक पेशंटला बरं करण्यासाठी आम्ही सगळे झटत होतो. आम्ही गावोगाव फिरत होतो, मतदारसंघातल्या प्रत्येक गावात जात होतो, कुठं कोविड पेशंट आहे का बघत होतो, त्या कोविड पेशंटला ट्रीटमेंट द्यायचं काम आम्ही करत होतो. बरं, एवढ्यावर थांबलो नाही. कोविड कालावधीमध्ये कित्येक बेरोजगार झाले, ज्यांची ज्यांची हातावर पोटं होती ते बेरोजगार झाले, त्यांच्या घरामध्ये दोन वेळेचं अन्न शिजायची भ्रांत होती. अशा परिस्थितीमध्ये सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी धान्यधान्याची किट वाटप करण्याचं काम केलं. म्हणजे माझा मतदारसंघ माझी जबाबदारी, माझ्या मतदारसंघातले नागरिक हे माझं दैवत आहे, जनता हीच माझं दैवत आहे हे समजून अहोरात्र काम करणारं कुटुंब आज या ठिकाणी आपल्याला या विधानसभेच्या आमदाराच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. आज काम करत असताना ज्यांनी गेले 20 वर्ष या ठिकाणी आमदारकी भोगली आणि कोविड मला पण होईल म्हणून दाढी वाढून तिकडं वाशीच्या बंगल्यामध्ये बसले होते. आपण तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, आपला हा मतदारसंघ वाऱ्यावर सोडून माजी मंत्री या ठिकाणी बाहेर निघून गेले होते आणि त्याच काळामध्ये आपली सेवा करणारं नेतृत्व सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे होते. खऱ्या अर्थानं मित्रांनो, या ठिकाणी मी स्वतःला भाग्यवान समजतो की महेशदादांसारखं एक बंधुतुल्य मित्र मला या ठिकाणी मिळाला आणि मला पुन्हा एकदा खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले नंतर मला खऱ्या अर्थानं काम करण्याची संधी जर मला प्राप्त झाली असेल तर खरी महेशदादा शिंदे यांच्या माध्यमातून. आज काम करत असताना कामाचा झपाटा एवढा मोठ्या प्रमाणात होता, जसं मी सुरुवातीला सांगितलं की सत्तेमध्ये असून सुद्धा आपल्याला काम करता येत नव्हतं. कोविडच्या कालावधीमध्ये स्वतःच्या खिशातल्या पैशाचा चुरडा केल्यानंतर मग आता इथं विकास कामं आणायची कशी, कुठनं द्यायची, हा मोठा प्रश्न पडला होता. आणि ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारची उलथापालथ चालली होती आणि हे सरकार जर उलटून पडलं आणि हे जर या सरकारमध्ये आपल्या विचाराचं सरकार जर आलं तर खऱ्या अर्थानं चांगली कामं करता येतील.
म्हणून या ठिकाणी चांगली मूठ बांधण्याचा प्रयत्न या ठिकाणी या महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून साहेबांनी केला. त्यावेळेस 5 आमदार बरोबर घेतले होते साहेबांनी त्यांच्या विचाराचे. आणि जे गुवाहाटी प्रकरण वगैरे झालं, त्याच्यानंतर सत्तांतर झालं, त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये महेश शिंदे नावाचे एक वलय तयार झालं. आणि ज्या वेळेस साहेब ज्या विधानसभेमध्ये जायचे, ज्या मंत्र्याला बोलायचे, ज्या मिनिस्टरला बोलायचे की मला माझ्या मतदारसंघामध्ये विकास कामांसाठी पैसे पाहिजेत, लागेल एवढे पैसे साहेबांनी त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून आणलेले तुम्ही बघितलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातल्या जेवढेही विधानसभा क्षेत्र आहे तेवढ्या सगळ्या विधानसभा क्षेत्रापैकी सगळ्यात जास्त निधी जर आला असेल तर आपल्या इथल्या मतदारसंघामध्ये आलेला आहे. खरं अर्थानं लक्षात ठेवा. काम करत असताना मित्रांनो 2 टर्मचा अनुभव आहे. आज दोन्ही वेळा जिल्हा परिषद सदस्य तो भोगलेला आहे. ह्या रस्त्याच्या पलीकडचा माझा पूर्वीचा मतदारसंघ होता, वनवासवाडी गट नावाचा. तुमच्या इकडचे 2 वार्ड वाढलेले आहेत माझ्याकडचे, नाही तर पूर्वी जसा मतदारसंघ होता तो तसाच मतदारसंघ आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी काम करण्याची संधी तुमच्या माध्यमातून आपल्याला मिळते. खऱ्या अर्थानं या ठिकाणी काम करत असताना तुमच्या आशीर्वादानं तिसऱ्यांदा जर संधी मिळाली तर मी नेहमी सांगतो, एक अलिखित नियम आहे सभागृहाचा, तिसऱ्यांदा जो सभागृहात जातो त्याला त्या ठिकाणी सभापतीपद दिलं जातं. लक्षात घ्या. काम करत असताना जिल्ह्यासाठी वाटायला आलेले पैसे मी काही जिल्ह्यात खर्च करणार नाही, साहेबांच्या माध्यमातून याच मतदारसंघामध्ये करणार, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे आपण. आपल्याला आपल्या भागाचा विकास करायचा, गावचा विकास करायचा, जिल्हा परिषदेमधनं किती पैसे येतात, कुठल्या विभागातून कुठल्या योजनेतून किती पैसे येतात याची इथून मला माहिती आहे. आज सभागृहामध्ये मी 10 वर्ष काम केलं, मला माहिती आहे. आणि जर तुमच्या आशीर्वादानं, महेशदादांच्या आशीर्वादानं जर आपल्याला ते पद मिळालं तर घरटी योजना आपण देऊ शकतो, घरटी माता भगिनींच्या हाताला काहीतरी काम देऊ शकतो, वैयक्तिक लाभाच्या योजना आपण प्रत्येक घरापर्यंत पोचू शकतो. एवढी धमक महेशदादांनी दिलेल्या उमेदवारांमध्ये एवढा अगदी हक्कानं सांगतो. या ठिकाणी बऱ्याच वल्गना केल्या जातात. आमच्या मनीषाताई इथं बसलेले, परवा दिवशीची मित्रांनो गोष्ट सांगतो, म्हणजे एका महिलेशी कसं बोललं पाहिजे आणि ही सुसंस्कृतपणा असतो तो म्हणजे तो मूळताच आई वडिलांपासून येतो, लक्षात ठेवा. घरचं वातावरण जर तसं असेल ना तर बोलण्याची माणसाची पद्धत तशी असते, काम करण्याची पद्धत तशी बनते, माणसाचा स्वभाव तसा बनतो. पण इथं आमच्या मनीषाताईसारख्याला म्हटलं जातं की तुम्ही माझी बदनामी करताय, मी बदनामी करतो तुमची. एका महिलेची 50-55 वर्षाच्या महिलेची काय तुम्ही बदनामी करणार आहे हो? तुमच्या आईच्या वयाची एक बाई, तिची बदनामी तुम्ही करताय म्हणून तिला सांगताय तुम्ही फोन, एवढी कुठनं हिंमत आली तुमच्यामध्ये?
आणि तसं जर असेल तर आम्ही त्या तसल्या प्रवृत्तीला मुंडक्यावर घातल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आज माता भगिनींच्या न्याय हक्कासाठी भांडणारं नेतृत्व इथं बसलेलं आहे, लक्षात घ्या. आज माता भगिनीच्या हाताला काम लागलं पाहिजे त्याच्यासाठी अहोरात्र कष्ट करणारं नेतृत्व इथं बसलेलं आहे. पोराबाळांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, त्यांची कुटुंब व्यवस्थित चालली पाहिजेत, ह्याच्यासाठी अहोरात्र कष्ट करणारं नेतृत्व आहे. तरुण पोरं निर्व्यसनी झाली पाहिजेत, ह्याच्यासाठी काम करणारं नेतृत्व आहे. तुम्ही कुठल्या वाता करताय? एका महिलेला म्हणताय तुझी बदनामी करतो, ये ना पुढं, तो आमचा आम्हाला सांग, आम्हाला बोल, आम्ही दाखवतो. जाऊ तिकडे साहेब, थोडं विसरून जाऊ आता मी उमेदवार आहे म्हणून, थोडं आता आम्हाला सुद्धा फ्री हँड द्या तुम्ही, आम्ही आमच्या पद्धतीनं चालतो. एक लक्षात घ्या, गुन्हेगारीचं समूळ नष्ट करायचं काम साहेबांनी केलेलं आहे. आज आपल्या आजूबाजूला एवढ्या मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली होती. आज तुम्हाला सगळ्यांना माहित आहे कशा पद्धतीने गुन्हेगारी वाढली होती. दारामध्ये बंब दिसत नव्हते, चपला दिसत नव्हत्या, दारातली भांडी निघून जात होती. म्हणजे एवढ्या वाईट पद्धतीनं इथे काम केलं जायचं. परवा दिवशी जी घटना तुम्ही बघितली, चालायला निघालेली पाठी आमची एक माता भगिनी, तिच्या पाठीमागे सुरा घेऊन लागलेला तो नराधम गळ्यातलं दागिनं तोडण्यासाठी, ती जर भगिनी जर त्या कंपाऊंडच्या पलीकडे गेली नसती तर आज ती असती का? अशा पद्धतीने ही गुन्हेगारी बोकळलेली आहे. त्या गुन्हेगाराला ठोकण्याचं काम साहेबांना सांगून या ठिकाणी सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी केलं, म्हणून आपण सुरक्षित आहोत, लक्षात घ्या. आज जा ना तुम्ही, एखादा गुन्हेगार समोर आला, चेन स्नॅचर समोर आला तर त्याला म्हणा, बाबा ही माझ्या गळ्यातलं वड तेवढं, ते तुमच्या पाया पडल म्हणून महेशदादा ज्या मतदारसंघात आहे त्या मतदारसंघात असलं काम आम्ही इथून पुढे कधीच करणार नाही. असं काम करणारं नेतृत्व आपल्या बरोबर आहे, लक्षात घ्या. दोन वाघांच्या बरोबर एक हरिण चाललेलं असतं आणि अगदी आनंदानं डौलत ते चाललं असतं. संतांना बघून ते थोडंसं जरा आश्चर्य वाटलं की वाघांबरोबर एक हरिण कशी काय एवढी सुरक्षित चालू शकते. आणि पुढे जाऊन त्यांनी विचारलं की कसं काय, काय नेमकं काय आहे, तू वाघाबरोबर कशी काय एवढी सुरक्षित? ती म्हणते हे दोन वाघ ज्यावेळेस लहान होते ना त्यावेळेस त्याची आई निघून गेली होती आणि त्याच्यानंतर त्या वाघांचं संगोपन मी माझ्या बाळासारखं केलं, त्यांना दूध पाजलं, त्यांना वाढवलं, त्यांना मोठं केलं. आणि वाघाने आता या जंगलामध्ये ऐलान केलेलं आहे, या माझ्या आईला जर कोणी हात लावला तर त्याचे हात मुळासकट उपटून काढेल. आणि म्हणून ती दोन वाघांबरोबर ती हरिण एक सुरक्षित चाललेली असते. आणि हे झाडावर बसून एक पोपट ऐकत असतो, पोपट ऐकत असतो की आपण सुद्धा काहीतरी चांगलं काम केलं पाहिजे. हा त्या हरिणीच्या सांगण्यावरून तो प्रेरित होतो आणि तो चांगलं करायला जातो. पुढे जातो, त्याला साप दिसतो, तो साप तो काट्यात पडलेला असतो, त्याच्या अंगातले तो काटे काढतो आणि साप तो व्यवस्थित चांगला होतो. आणि चांगला झाल्या झाल्या पाठीमागे वळतून पहिलाच त्यालाच ढसतो.
मग त्या पोपटाला डसल्यानंतर मग तो संत पुढे येतो, काय बाबा झालं काय? तो म्हणतो की मी हरिणीने सांगितलेल्या गोष्टीवर मी प्रेरित होऊन मी मदत करायला गेलो आणि मी सापाचे काटे काढले आणि सापानच मला डसलं. त्या संतानं त्याला सांगितलेली गोष्ट लक्षात घ्या की मदत कुणाची करायची. आज ज्या वाघांची मदत केली त्या वाघांनी सुरक्षितेचं ऐलान केलं, म्हणजे रक्तात असावं लागतं, एखाद्याच्या संस्कारात असावं लागतं. त्याच पद्धतीनं जसं मी म्हटलं की इथं कुठल्याही माता भगिनींच्या केसाला धक्का लागणार नाही, एक वाघ इथं बसलेला लक्षात घ्या. या वाघाच्या रूपानं आज कुठल्याही माता भगिनींच्या केसाला धक्का लागणार नाही, कुठलंही कांड इथं होणार नाही आणि कोणालाही या ठिकाणी इथं बदनामी स्वरूप बोललं जाणार नाही, याची जबाबदारी सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे आणि माझी राहील. इथून पुढची लक्षात घ्या. आमच्या जसं मगाशी मी उल्लेख केला, आमची वाघीण या ग्रामपंचायतीची एक कुठलं तरी बिल काढायसाठी सतत धमकावलं जाते, सतत मागे लागले, तुमच्यावर गुन्हे दाखल करतो, तुम्हाला असंच करतो, तुम्हाला तसंच करतो. आता बिल कुठलं काढायचंय कसलं काढायचंय ते साहेब बोलतील त्यांच्या भाषणामध्ये. पण अशा पद्धतीनं सरळ काम नाही झालं तर गुन्हे दाखल करायचे, एखाद्याच्या पाठीमागे लागायचं, नसल्या पद्धतीचं वेडेवाकडं काहीतरी करून असलं जर करणार असेल तर गाठ आमच्याशी, एवढंच लक्षात ठेवा, एवढंच मी सांगेन. या ठिकाणी आपण निवडणुकीच्या अनुषंगानं आलेलो आहोत, आपल्याला चांगलं करायचं लक्षात घ्या. आपल्याला हा मतदारसंघ सुजलाम सुफलाम करायचा आहे, पैसे आपल्याला भरपूर आणायचे आहेत या मतदारसंघासाठी, त्यासाठी साहेब सुद्धा कटिबद्ध असतील, आम्ही सुद्धा कटिबद्ध राहू. एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी या कार्यक्रम प्रसंगी अभिवचन देतो आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये या खेड मतदारसंघाचं आपण एक चांगल्या पद्धतीनं नाव एक महाराष्ट्र राज्याच्या लेवलवर नेऊन पोहोचूया, कामांच्या माध्यमातून, विकास कामांच्या माध्यमातून, आणि चांगला मतदारसंघ घडवू, व्यसनमुक्त मतदारसंघ घडवू, माता भगिनींच्या हातांना काम मिळेल अशा पद्धतीचा मतदारसंघ घडवू. नोकऱ्यांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर साहेबांची आणि या ठिकाणी टेस्ला कंपनीची एक मोठी टायअप झालेली आहे. आपल्या देगावमध्ये कंपनी होते आणि कंपनीला लागणारा जो 1,500-2 हजार जो वर्कर असेल तो वर्कर्स आपल्याला फक्त या मतदारसंघातूनच घ्यायचे आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्या तरुण मुलांच्या रोजगाराचा प्रश्न त्याचा समूळ नष्ट करण्याचं काम सन्माननीय आमदार महेशदादा शिंदे यांनी हाती घेतलेलं आहे आणि आपण सर्वजण महेशदादांनी दिलेले जे उमेदवार आहेत त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण महेशदादांच्या पाठीशी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी आपणास अभिवचन देतो. आणि आपण या ठिकाणी बहुसंख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व उपस्थितांचं पुनश्च एकदा मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.